शेतकरी बांधवांनो नमस्कार. राज्यात पावसाचा अंदाज, कुठे गारपीट होण्याची शक्यता तर कुठे अवकाळी पाऊस. Panjabarao Dakh बांधवांनो, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी पाऊस आणि गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यात पुढील बहात्तर तासांमध्ये हलक्या सरी कोसळतील असाही अंदाज देण्यात आला आहे. हलका ते मध्यम पावसाची शक्यता. वातावरणाच्या स्तरावरील वाऱ्याची खलाची द्रोणिका रेषा गुरुवारी नैऋत्य राजस्थान व तटीय कर्नाटकापर्यंत कोकण गुजरातवरून जात आहे. एक चक्रवात मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आहे. मध्य महाराष्ट्रात अकरा ते तेरा व पंधरा ते सतरा तारखेला आणि मराठवाड्यात अकरा ते सतरा एप्रिल दरम्यान मध्यम ते हलका स्वरूपाचा पाऊस पडेल. विदर्भात अकरा ते बारा तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. गारपीटही होण्याची शक्यता आहे. तसेच अकोला, बुलढाणा, नागपूर, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काही दिवस पावसाचे वातावरण आहे. शेतकरी बांधवांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोर दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.